सांगलीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असून सांगली महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की नागरिकांनी घाबरून जाऊ नये महापालिका प्रशासन पूर्ण आपले सहकार्य करेल व कुठल्याही आपत्कालींमध्ये आपल्याला आवश्यकता असल्यास महापालिका प्रशासनाशी संपर्क साधावा असेही आवाहन महापालिका आयुक्त का प्रशासक शुभम गुप्ता यांनी केले आहे पत्रकार गीता मधोलकर नवप्रसारण न्यूज सांगली तीस हजार क्विसेकचा विसर्ग चालू आहे आज दुपारी बारा वाजतापासून चाळीस हजारचा विसर्ग एकूण सोडण्यात येणार आहे सरासरी कृष्णा नदीवरून बेचाळीस हजार एकशे क्विसेकचा विसर्ग होणार आहे अजून पावसाचे प्रमाण वरती खूप जास्त आहे अजून यामध्ये वाढ होण्याची शक्यता नकारता येत नाही सध्या एवरींग ब्रिजला आणि अं उद्या संध्याकाळपर्यंत धोका पातळीच्या वर पाण्याची क्षमता जाण्याची शक्यता नाकारता येत नाही त्याचप्रमाणे कृष्णा घाट मिळजेला सध्या अं एकूण पन्नास आणि पन्नासच्या मध्ये पाण्याची पातळी चालू आहे आणि ती पाचली सुद्धा धोका पाचलीच्या वर उद्या संध्याकाळपर्यंत जाण्याची शक्यता नकारता येत नाही माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की सगळ्यांनी सतर्क राहावं अनगर आणि महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे सगळे निवारा केंद्राचे नियोजन करण्यात आलेलं आहे इतर सुविधाच्याही सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे कुठलीही प्रकारची अडचण असली तरी आमच्याशी संपर्क करावा कुठलीही भीती वाटण्याची गरज नाही आहे पण सावधानी वाचण्याची गरज खूप जास्त आहे तरी सावधान रहा आणि महानगरपालिकेची वेळोवेळी देण्यात येणारी सूचनाची काटोकोटपणाने पालन करा आणि जेव्हा जेव्हा आपल्याला स्थलांतरण करण्याची किंवा इतर प्रकारची सूचना देण्यात येतील त्याप्रमाणे त्या, त्या सूचनांचे पालन करून आमच्या सहकार्य करा धन्यवाद आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका